नमस्कार, मी kokanchi maharvashin तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे नऊवारी साड्यांचं कलेक्शन. आता गुडीपाडवा तर अगदी एका दिवसावर येऊन ठेपला आहे आणि गुडीपाडवा म्हणजेच आपल्या मराठी वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात करायची ती म्हणजे पारंपरिक वस्त्र नेसूनच. आणि आज मी नऊवारी साडीच घ्यायला आलेली आहे. bhramhani, पेशवाई अशा विविध प्रकारची नऊवारी साडी भेटून जाते, विकतही मिळते आणि एक दिवसाच्या रेंटवर सुद्धा मिळते. 600 रुपयापासून सुरुवात होते ते अगदी 1500 रुपयापर्यंत एका दिवसाचं भाडं. आणि अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्याबरोबर दागिनेसुद्धा भेटतात त्याच रेंट, त्याच पैशामध्ये. त्याच्यामुळे अगदी आपली नऊवारी साडी घालायची हौसही पूर्ण होते आणि आपला नवीन वर्षाचा सणसुद्धा पारंपरिक वस्त्रामध्ये नेसायची आपली जी इच्छा असते तीसुद्धा पूर्ण होते. तर मी तर साडी चॉईस केलेलीच आहे, तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही.